डोंबिवलीत ब्लिंकीट रायडर्सचं कामबंद आंदोलन, लांब पल्ल्याच्या डिलिव्हरीसाठी योग्य मोबदला देण्याची मागणी, अतिरिक्त रायडर्स कमी करण्याचीही मागणी केली जाते. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार. कामबंद आंदोलनामुळे कंपनीच्या ऑर्डर्सवर मोठा परिणाम झाला आहे.
कंपनी सांगितलं आम्हाला तुम्हाला गॅरंटी ईपीएस देणार साठ ते सत्तर रुपये, पण मला तासाला ईपीएस पडतो चाळीस रुपये. पण आता यो चाळीस रुपये पडतोय, बाकीचे राहतात तीस रुपये. ते तीस रुपये कंपनी देणार काय रायडरकडून घ्यायचे आम्ही लोक कोणाकडून घ्यायचे? आणि काय बोलायला गेलं आपण उद्या करू उद्या करू. दोन स्ट्राईक झालेले आहे. स्ट्राईक केल्यानंतर जे ठिकाणी येतात त्यांच्या नजरमध्ये येतात ते त्यांची I D hold होतात. ते त्यांना फोन लावतो मॅनेजर लोकांना, सेंट्रल टीममधून कॉल केलेला आहे, सेंट्रल टीम बोलतील तेव्हा तुमची I D open होतील. अजूनपर्यंत तो पोरगा सात दिवसपासून घरी पोहोचलाय, त्याचा घर त्याच्यामध्ये चालतोय. तो बोलतो सरांना फोन कर, सर माझी I D कधी ओपन होणार आहे? सर काय बोलतो आम्ही टाकलेलं आहे, मेल येतील तर तुमचं काम होतील. आतापर्यंत त्याचं काम झालं नाही.